ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना मोगल बादशाह औरंगजेबाने आग्र्याला कैद केले त्या दिवशी बादशाह औरंगजेबाचा पन्नासवा वाढदिवस होता. दरबार भरला होता. शिवरायांना मागच्या रांगेत उभं केलं आणि त्यांचा अपमान केला. त्याच वेळी शिवाजी महाराजांनी बादशाहला तिथेच खडे बोल सुनावले. त्यामुळे बादशाह चिडला आणि शिवरायांना कैद करण्याचे आदेश दिले. पण प्रश्न हा पडतो की स्वराज्याचा वैरी आणि शिवाजी महाराज यांच्या मृत्यूसाठी सतत स्वराज्यावर आक्रमण करणारा मोगल बादशाह औरंगजेब यांच्या आग्र्याच्या मोगल दरबारात शिवाजी महाराज पोहोचले कसे आणि का, या गोष्टीचा उलगडा आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. जय हिंद. पुरंदरचा किल्ला शिवाजी महाराजांसाठी अतिशय महत्वाचा, मजबूत आणि बळकट किल्ला होता. त्यामुळे मोगल सरदार दिलेर खान याने पुरंदरचा किल्ला घेण्यासाठी वेढा रचला आणि मग या दरम्यान दिलेर खान आणि मुरबाजी देशपांडे यांच्यामध्ये भयंकर लढाई झाली. मुरबाजी हजार सैनिकावर भारी पडले, पण शेवटी मुरबाजी धारातीर्थी पडले. ही बातमी शिवरायांना कळाल्यावर ते फार दुःखी झाले. मग त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण शिलेदार मरतील हे स्वराज्यासाठी चांगलं नाही. यामुळे पुरंदरचा तह करायचा का असा प्रश्न पडला. शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य, म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंग राजाकडे गेले आणि त्यांच्याशी बोलणे केले. मिर्झा राजे, आपण राजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे, लोकांचे हाल होत आहे. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. छत्रपतींनी तह केला. या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होनाचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. हा तह सोळाशे पासष्ट साली झाला होता. पुरंदरचा तह झाला. याच वेळी शिवरायांनी आग्र्याला जाऊन बादशहाची भेट घ्यावी असे जयसिंग राजाने सुचवले. त्यांना सुरक्षिततेची हमी दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला आणि आग्र्याला जायचं ठरवले आणि औरंगजेब बादशहाची भेट घ्यायची. पण बादशाह औरंगजेब कपटी कारस्थानी आहे. स्वतःच्या भावाशी सुद्धा दगा केला आणि ठार मारले. तरी शिवराय भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार झाले. जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून शिवराय बादशाहची भेट घ्यायला आग्र्याला निघाले. जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. बरोबर आपले पुत्र संभाजीराजे, निवडक सरदार, काही विश्वासू लोक आणि बराच खजिना सोबत घेतला. मजल दरमजल करत ते आग्र्याला पोहोचले. संभाजीराजे सोबत होते. त्या दिवशी औरंगजेब बादशाहचा पन्नासवा वाढदिवस होता. बादशाह दरबार संपवून सल्ला मसलतीच्या महालात गेला. त्याच्या समोर निवडक सरदार मानाप्रमाणे आपापल्या रांगेत उभे होते. बादशाहने शिवरायांना मागील रांगेत उभं केले.
मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंत सिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत ठरल्याप्रमाणे होता. शिवरायांना वाटले, आपण महाराष्ट्राचे शिवराय, स्वराज्याचे राजा आणि बादशाच्या दरबारात आपला मान पहिल्या रांगेत राहण्याचा, पण बादशाने आपल्याला मागील रांगेत उभे करावे म्हणजे काय? शिवरायांचे डोळे रागाने लाल झाले. हा अपमान त्यांना सहन झाला नाही. त्यांनी आलेली खिल्लत फेकून दिली आणि औरंगजेबाला खडे बोल सुनावले. मग रागा रागाने शिवराय महाला बाहेर पडले, आपल्या मुक्कामावर गेले. यापुढे बादशाचे तोंड पाहायचे नाही असे त्यांनी ठरवले. इकडे बादशाह सुद्धा भयंकर चिडला होता, कारण स्वतःच्याच दरबारात शिवरायांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते. घडलेल्या प्रसंगाची हकीकत सगळीकडे पसरली आणि मग औरंगजेबाने शिवरायाच्या मुक्कामाच्या ठिकाणाभोवती शिपायांचा पहारा बसवला. शिवराय आणि संभाजीराजे बादशाच्या कैदेत पडले. शिवरायांनी ओळखले की बादशाने आपल्याशी दगाबाजी केली आहे, आता तो आपल्याला कधीच सोडणार नाही. दिवसा मागून दिवस जाऊ लागले. एक दिवस शिवरायांनी बादशाकडे अर्ज केला, मला महाराष्ट्रात जाऊ द्या. पण बादशाने ते ऐकले नाही. त्यांनी खूप खटपट केली, पण बादशाह मानला नाही. शिवरायांनी मनाशी निर्धार केला की काहीही करून बादशाच्या कैदेतून सुटून जायचेच. नंतर काही दिवसांनी त्यांची परवानगी घेऊन शिवरायांनी आपल्या बरोबर आणलेल्या माणसाची दक्षिणेत रवानगी केली. बादशाला वाटले बरे झाले, शिवाजीचे बळ कमी झाले. आता शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे आणि हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर एवढेच जण राहिले होते. पुढे एक दिवस शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. त्यांच्या पोटात भयंकर कळा येऊ लागल्या. हकीम वैद्य आले, औषध पाणी सुरू झाले. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवू लागले. रोज हा प्रकार घडत राहिला. सैनिक रोज मिठाईचे पेटारे उघडून पाहत होते, पण पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहणे बंद केले. रोज रोज काय पाहायचे असे त्यांना वाटले. एक दिवस सायंकाळी शिवाजींनी हिरोजीला आपल्या जागी झोपवले. मदारीच त्यांचे पाय चेपत बसले. शिवराय व संभाजीराजे एक एका पेटाऱ्यात बसले आणि पेटारे निघाले. पुढे ठरलेल्या ठिकाणी ते पेटारे सुखरूप पोहोचले. तेथे शिवरायांचे स्वामी भक्त सेवक घोडे घेऊन तयार होते. इकडे हिरोजी आणि मदारी महाराजांचे औषध आणायला जातो म्हणून सांगून तिथून निघून गेले. महाराजांना कैदेतून सोडवण्याच्या कामी या दोघांनी जीवावर उदार होऊन मोलाचे योगदान दिले. दुसऱ्या दिवशी ही बातमी बादशाला कळली. आपल्या तावडीतून शिवाजी निसटला. बादशाह रागाने भडकला. त्याचे सारे सरदार हादरले. शिवाजीचा जरीने तपास लावण्यासाठी बादशाने सगळीकडे हेर पाठवले, पण सर्व व्यर्थ. बादशाच्या कैदेतून मराठ्यांचा सिंह निसटला. तो कायमचा वेषांतर करून शत्रूला झुकांडी देत देत शिवराय आपल्या स्वराज्याकडे निघाले. मध्येच संभाजीराजे यांचा मृत्यू झाला असे शिवरायांनी जाहीर केले.
त्यामुळे संभाजीराजे यांचा मृत्यू झाला समजून औरंगजेब खूप खुश झाला. खरंच संभाजीराजे यांच्या मृत्यूचं रहस्य काय आहे हे पाहण्यासाठी आपल्या Open History चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. जय हिंद.